बसल्या का हो बाया हो?
हो. काकू, तुम्हाला माहित आहे का ते बाई चोर आहे ना?
खरंच? पण काय चोरी केलं ग तिनं? तिथं वाटत पण नाही आहे चोर अशी.
काकू, कोणाच्याही घरी जाते ना, काही चोरून आणते.
हो का ग? कोणाकडे केली ग तिने चोरी?
अहो काकू, माझी मैत्रीण सांगत होती तिच्या घरी चोरी केली होती म्हणते ना.
पण तुझी मैत्रीण सांगत होती ना ग, तू स्वतःच्या डोळ्यांनी बघितलं का? मग कशाहून ठरवायचं की ती चोर आहे म्हणून?
अहो काकू, मी पाहिलं तर नाही, पण सगळ्याच बाया म्हणतात.
ठीक आहे, तुझ्याकडे कागद आहे का एक?
हो आहे.
दाखवतो.
हे घ्या.
तुला यात काय दिसते?
काही नाही, बिंदू दिसत आहे तुम्ही काढलेला.
फक्त बिंदू?
हा.
बाकी काहीच नाही?
नाही.
तुला हा काळा बिंदू दिसला, पण हा पांढरा कागद नाही दिसला. आपल्या जीवनात पण असंच असते. एखाद्या व्यक्तीकडून काही वाईट घटना घडली की ते सर्वांच्या लक्षात राहते, पण त्या व्यक्तीनं आतापर्यंत जे चांगले कामं केले ते कोणाच्याच लक्षात नाही येत. आपल्याला माहीत नसते तो कसा आहे काय आहे. दुसऱ्याचं ऐकून कधीच कोणाला चोर नाही म्हणायचं.
हो काकू, बरोबर आहे.